अहिरे येथे माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ, ग्रामविकास मंत्री व पंचायत राज, सोलापूर जिल्हा पालकमंत्री यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा तसेच माननीय अविनाश धायगुडे पाटील अहिरे विकास सेवा सोसायटीच्या नूतन इमारत भूमिपूजन सोहळा आणि युवा नेते ऋषिकेश अविनाश धायगुडे पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री, सोलापूर जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे, माजी आमदार मदनदादा भोसले, माजी जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम, सातारा जिल्हा लोकसभा निवडणूक प्रमुख सुनील तात्या काटकर, श्री शशिकांत पिसाळ, भारतीय जनता पार्टी सातारा युवा मोर्चा अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, श्री विराज शिंदे, दीपक ननावरे, किरण नाना बर्गे, निलेश माने, श्री अजय धायगुडे, श्री अनिरुद्ध गाढवे, हर्षवर्धन शेळके, श्री देविदास चव्हाण, अतुल पवार, भाऊसाहेब शेळके आदी धायगुडे परिवार उपस्थित होता. ग्राउंड रिपोर्ट बाळा लोणतकर सह क्रांती सूर्य न्यूज साताराचे संपादक सुनील जे रासकर.
दैवत अविनाश भाऊंचा चिरंजीव, वंदनाताईचा चिरंजीव आणि या खंडाळा तालुक्याचा सुपुत्र, अहिऱ्याचा आमचा ऋषी आप्पा, या ऋषी आप्पाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होत असलेल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, या विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय मदनदादा, ऋषी आप्पाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले सातारा जिल्हा भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे नेते सन्माननीय धैर्यशीलजी कदम, दादा, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय सुनील तात्या आणि माझ्यासोबत अविनाश भाऊंच्या सोबत जिल्हा परिषदेमध्ये आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलं आणि तेव्हापासून अविनाश भाऊच्या कुटुंबाशी असणारं नातं कायम ठेवणारे सन्माननीय शशिकांत दादा, या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या नेत्या सन्माननीय वंदनाताई, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय चिन्मय दादा, सन्माननीय या तालुक्याचं युवा नेतृत्व आणि माझे मित्र सन्माननीय अनिरुद्ध दादा, या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे नेते सन्माननीय विराज भैया, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे कोरेगाव तालुक्याचे दुसरे युवा नेते सन्माननीय किरण नाना बर्गे, सन्माननीय ज्यांचा नुकताच वाढदिवस झाला आणि भव्य दिव्य असा कार्यक्रम वाढदिवसाच्या निमित्ताने घेतला. दादा, बावधनमध्ये आपली सभा 12:30च्या आत कधी संपतच नाही, पण मी इतिहासात ऐकत होतो की सभा 12 वाजेपर्यंत चालली, 1 वाजेपर्यंत चालली, पण माझ्या इतिहासातल्या तीनच सभा ज्या 12 नंतर चालल्या त्यामध्ये बावधनच्या 2 सभा आहेत आणि एकही माणूस उठला नाही शेवटपर्यंत. म्हणजे असा ऐतिहासिक कार्यक्रम बावधनमध्ये ज्यांनी घेतला ते सन्माननीय दीपकरावजी ननावरे, सन्माननीय दुसऱ्या आमच्या या खंडाळा तालुक्याचे युवा नेते लोणंदचा सुपुत्र सन्माननीय हर्षवर्धन दादा शेळके, सन्माननीय बावड्याचे युवा नेते अतुल पवार, सन्माननीय अविनाश भाऊचे बंधू आणि माझे मित्र सन्माननीय अजयजी धायगुडे, दुसरे आमचे पंचायत समितीचे सदस्य आणि युवा नेते आमचे खटाव तालुक्याचे वांजळे सन्माननीय चंद्रकांतजी यादव, सन्माननीय माझे मित्र भाऊसाहेब शेळके, तर अनेकांची नावं घेतली, खास करून खंडाळा तालुक्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित असलेले सगळेच पाठीमागं बसलेले अगदी कंचनच्या पासून सगळे माझे सहकार्य, सगळ्यांची क्षमा मागेन, 10:30 वाजलेले आहेत, पण आपण सगळे सन्माननीय ऋषी आप्पाला वाढदिवसाचे शुभेच्छा आशीर्वाद देण्यासाठी आलेले स्टेजवरचे सगळे मान्यवर आणि समोर उपस्थित असलेले माझे पत्रकार बंधू आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले युवक बंधू आणि समोर बसलेल्या माझ्या सगळ्याच लाडक्या बहिणी, सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. या बाजूला आमचे लाडके भाऊ बसले त्यांचं.
उपयोगाला येतात, लक्षात असू दे. आणि हे नातं जे अविनाश भाऊने निर्माण केलेलं आहे त्याचा खूप मोठं वजन आपल्यावर आहे. ते नातं आमच्या वंदनाताईंनी सातत्यानं पुन्हा जपलं आणि अविनाश भाऊंचं प्रेम या मतदारसंघानं कायम आमच्या वंदनाताईला दिलं आणि ऋषाप्पा आज तुलाही देतात. त्यामुळे हे सगळं प्रेमाचं नातं आपलं अनेक वर्षाच्या कष्टातनं संघर्षातनं उभं राहिलेलं हे नातं आहे आणि हे नातं आपल्या सगळ्यांना मिळून जपायचं आहे आणि त्याची सगळ्याची जबाबदारी आता तुझ्यावर आहे, हे लक्षात असू दे. वाढदिवस साजरा करणं, कार्यक्रम घेणं हे आपल्याला खूप जबाबदारी देऊन जातं आणि ती जबाबदारी आज आपण या निमित्तानं घेताय. आपल्याला मनापासूनच्या शुभेच्छा आणि तुझ्या वाढदिवसालाही मनापासूनच्या या निमित्तानं शुभेच्छा. आज आपण या ठिकाणी आदरणीय मदनदादा आहेत, आपण सगळेच जण या ठिकाणी आहात आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे संघर्षातली माणसं आहात. दादांनी अनेक वर्ष संघर्ष केला, तात्या आपण संघर्ष करताय, पाठीमागं पलीकडे शशी दादा बसलेले आहेत, दादा तुम्ही संघर्ष करताय आणि आता धैर्यशील दादा आपण सगळेजण संघर्ष करताय. मगाशी विराज भैया म्हटला, विराज भैया तुझं बी तसंच आहे, अजून खूप करायचंय, खूप घडवायचंय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की जयकुमार गोरे नावाचा एक युवक शेतकऱ्याचा पोरगा, रेशनिंग दुकानदाराचा मुलगा आला आणि प्रचंड संघर्ष केला. तो जनतेच्या प्रश्नासाठी संघर्ष उभा केला, जनतेच्या प्रश्नासाठी संघर्ष उभा केला. पृथ्वीच्या अंतापर्यंत माझ्या मानखटावच्या मातीत पाणीच येणार नाही अशा पद्धतीची भूमिका आमच्या जनतेच्या मनामध्ये ठासून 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 भरलेली होती. तेव्हा आमच्या मानखटावमधला माणूस दादा पाणी मागतच नव्हता. त्याला कारण होतं की या जिल्ह्यातल्या किंबहुना या परिसरातल्या सगळ्या जाणत्या राजापासून सगळ्यांनी आमच्या या मातीला या माणसांना सांगून टाकलं होतं, ठासून सांगून टाकलं होतं की तुमच्याकडं पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही.
अशा तालुक्याला मी पाणी देण्याचं स्वप्न दाखवलं आणि एक संघर्ष उभा केला आणि त्या संघर्षाच्या पाठीशी मान खटावची जनता उभी राहिली आणि त्या तालुक्यामध्ये एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार वेळा मला विधानसभेचा सदस्य म्हणून माझ्या मान खटावच्या मातीनं निवडून दिलं. आणि त्या मातीला आज सांगताना मला अभिमान वाटतो, दादा, मी चौथी निवडणूक लढायला उभा राहिलो तेव्हा माझ्या मान खटावच्या जनतेला मी सांगितलंय, इथून पुढं मान खटावची निवडणूक पाण्याच्या प्रश्नावर होणार नाही. तो पाण्याचे सगळे प्रश्न सोडवून पुढच्या निवडणुकीत येईल. 70% माझा भाग आज पाण्याखाली आहे माझ्या मान खटावच्या मातीतला, 30% शिल्लक आहे. ज्या मान खटावच्या मातीमध्ये तुळशी बारशीच्या लग्नाला ऊसाचं कांड मिळत नव्हतं, तो ऊस तुळशी बारशीच्या लग्नाला पाहिजे म्हटलं तर कुणीतरी फलटणमधनं नाही तर कराडवरनं एक ट्रॅक्टर आणायचा.